सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या न्यू ब्लॉगमध्ये. आता आपण जाणार आहोत वॉटर पार्कला, संगरीला. आपल्यासोबत आहे मानस, नयन. अजून नयनचा काही पत्ता नाही, अजून तयारी नाही केली. जाऊया, बघूया. मानस आल्यात वाटतं, बाहेर आहेत तिकडं. जाऊ आता लवकरात लवकर आणि दाखवतो तुम्हाला. पोरं पण आहेत, आपली पूर्ण गँग आहे. बघूया एकदा परत, चला.
तर अशा प्रकारे निघलेलो आहे आम्ही. अशा प्रकारे आम्ही आता निघलेलो काही आता आम्हाला काय चाललोय त्या.
संगरीला ए जा, माझी गाडी आवाज आहे. तर जाऊया. आणि अशा प्रकारे जरा लांब जे, अशा प्रकारे आम्ही पोहोचलेलो आहोत.
अशा प्रकारे समीरची चड्डी, ही समीरची चड्डी तुम्ही बघू शकता.
ए माझी नाही, तुझीच होती.
माझी नाही, तुझी. माझ्या कपडे बॅग ना, माझ्याच बॅग कपडे भरते.
माझी कल हो जे. आणि हा एक गुलाबी कपडा, हा ही पण आहे एक चट,
आता भुनी जरा काही गाण्या बोलायला शिक.
नारळ बाशिंग.
आई ए लग्नाला मी तयार आहे, हुंडा नको मला, जे काय द्यायचं पो काहीच नको.
हुंडा नको मला, जे काय द्यायचं काय नको तुला. आणि अशा प्रकारे आम्ही इकडे पोचलेलो आहोत. ही आहे मंडळी.
काय
शिवा देव नका, आता मी सांगतो शिवा देव नका, मला कट करावं लाग. तर अशा प्रकारे आम्ही फुकटचा खायला आलेलो आहे. नाही पैसे भरले ना, पैसे भरून साडेआठशे भरून आलेलो आहेत.
पैसे भरले साडे आठ.
कमी झाले वाटतं. ताट घेत घे बेबी. सिंगल केलीच पाहिजे. टाकू नको यो, टाकू नको, टाकणार नाही हो. आणि आलेलो आहो इथे फुकट्यावर खायला.
अनुपमा, अनुपमा, हे उपमा नाही, अनुपमा, अनुपमा.
काय काय अनुपमा. आणि इथे इडली तिकडे आहे इडली.
नको इटली.
बघूया आता, खाऊया चला. आणि आम्ही इकडे आलेलो आहोत, बसलोय खायला. कशी आहे टेस्ट? चांगली आहे का? मिनी बनवले.
हॅलो बोल.
माणूस तिकडे बसले,
शिवना नाश्ता करायला आले.
इकडं जेवतात खातात, बघू शकता.
ए गाठ्या जलेबी, जेठालालचा गाठ्या जलेबी.
शेवगाटे
मिंदवरे इथल्या खाते चांगल्या लागतात ते.
तुझ्या लागतो शपथ. अशा प्रकारे आम्ही इकडे आलेलो आहोत.
मादरचोद मुलगा.
प्रकारे आता आम्ही चाललेलो आहे वरती.
साडे आठशे रुपये भरून याला याला माझ्या मॅटने मारायला गेल्या.
कोणाला येवाचा असेल ना, कोणाला येवाचा असेल जर कमी पैसे करायचा असतील ना तर मला फोन करा.
नका येऊ.
Sameer Mali पिंपलास अकराशे रुपयांनी करून देईन तुम्हाला.
जर नाही करून दिला तर शिवा द्या बिंदास. बज्जेल तवऱ्या शिवा देऊ शकता. नाही केलं ते
समीर मालीला कॉन्टॅक्ट करा. कंचा समीर माली तू कमी.
पिपलाचा मी नाही बाबा, नाही तर देतील मला शिवा. चला.
चला.
आणि जिंदगीची मजा घ्यायची असेल
होय, म्हणजे चालू नाही.
ए, जिंदगीची मजा घ्यायची असेल तर डिस्काउंट लावून भेटेल. जर नाही भेटला तर शिव्या द्यायला.
नाही रे, जाम लागल.
लागल उरल पक्के पक्के उरल बहिणी
मुताना वास येतोय.
तरी मी घेतो तो, तरी मी घेतो तो.
ए, ए.
हे थांबले, यायला बी दे ना. ए शिक- अरे जा ना समीर.
दोन तीन हुशार.
तो हिमांशू खतरनाक गेला बघ. अरे मानव, मानव इच्छा जोरान उलट टाक. अरे चुत्ती हिमांशू भारी गेला बघ. मागच्या. अरे इच्छा. ए वाट. हे लागतं ग, टाकू ग.
आणि नयन बघू शकता, नयन पहिल्यांदा ट्राय करत. चला थ्री टू वन. ए थांब, चला थांब. ए मी गेलो. चल थांब बाबा.
बुवाजेला पुरण मिरेल माग. हा मी हा ये बाबा चला ये. ए दिसतो का नाही? बली सौरभ चालू का पक्का? ए ए ए शप, जाऊ दे, शिवा नको. ए निघलो. ए, ए, गा- काय पाहिजे बायनमान? ए ढकल मी बळी आहे, ढकल. काय पाहिजे बायनमान?
ढकल. ए, नका इकडं. ए! आता हवा टाईट गाईज, गाईज आता हवा टाईट, आता डायरेक्ट नाईन्टी डिग्री. शोभा शोभा मेलो बाबा आता गाईज, आता पाहू शकता. गाईज पायावर लागला त्याचे.
ए ए ए बनी जाऊ तर मित्रांनो, ओ पाणी कार मीठ टाकले. ए, ए, मानव, ए मानव पूर्ण ए ए, ए, पाणी कार आ, बुर्रा. ए बुर्रा बुर्रा ए पाणी कार बाब्या. ए, ए, बनी जाऊ. I am Sheila, Sheila की जवानी. I am Sheila, Sheila की जवानी.
हे झोप आता झोप. हे दे रे, पकडून ठेवा रे. तुम्ही नाही पाहिजे. नाही दे, पकडून ठेव. अरे आता नचा नचा, पाय नीट ठेव नचा.
ला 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 ए ए नयन ला ला ली ला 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 ली ला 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 ए हा पक्का पाणी पडते गाईस पुरेल.
ए मारा मारा एकामेकाला मारा. आता तोंड नाही दिसत. मारा मारा. तर आता आम्ही खातोय गोला, तरी दिसतोय. आता आम्ही खातो गोळा आणि आहोत आम्ही ओळा. तुझा कंचा गट्टा काळा, तुझा काला पट्टा, तू पण काळा म्हणून. आणि आता आम्ही खातो गोळा, आता आम्ही खातो गोळा. आणि नयन आहे खूप कोवळा. आणि हे बघू शकता तुम्ही मोहन किती गोळा खातो, छान सुंदर गोंडस बाळ एकदम. आणि आता आम्ही खातो, माणूस पण आहे इथे. खालच्या वरचा बघू शकता तुम्ही.
मारच्या चला बरोबर कमी आहे बोलतोय रांडाचा एका एका ते करतोय.
अरे लाल चला चला येतो. अरे आता आम्ही इकडे खातो गोला, काला खट्टा कोणचा. आता इथे खातो काला खट्टा. मानव पहिल्यापासूनच काला आहे, बघू शकता. अंकल अंकलने एक गालाच दिला ग.
मानवनी सनस्क्रीन लावली तरी गोरा नाही दिसणार.
काय काय मानवनी बोलतो सनस्क्रीन लावली तरी बोलतो गोरा नाही दिसणार.
काही नाही, मानव मारी मान- मानवला पेरायला लावली, अख्खी लावायला लागेल
कवा
अख्खी, तरी गोरा नाही दिसणार.
तो काला कोणी दिला? ये मामा बाचे दुधानी पाय धवा. अरे ये मामा ये इकडे नाही जरा लागतंय. मग ए मोबाईल मोबाईल ए मोबाईल. पाकली पाकली. ए डॉल्फिन ए डॉल्फिन ए डॉल्फिन ए डॉल्फिन. ए आगाला बसले, आगाला बसले. थांब ना, मानस. मारायला. आठ.
हा? ए!
काही दिसत
चला या.
चालू आहे.
ए! हा तू जे जे चालू कर. ए यो मदीन ले, यो मदीन ले. ए तिकीट दाखव, बाहेर जा, बाहेर निघ.
जमला घेतली
आणि अशा प्रकारे आम्ही आता इथे जेवायला बसलोय.
नंतर तुम्ही सगळ्याच घेतले. ही कोथमीर ह ग नंतर मला कोथमीर कोथमीर आण हे म्हणतो वाटिंग कोथमीर आण.
मा यो मिने तिन्ही घेतल्या काळे गुलाब जांभूळ. तुझ्यान किती आहे? तुझ्यान किती आहे रे? बहिणी ए हो कोणचा मारो मला नाही आवरा काही. आम्ही खान त्यांच्या भाभीचा. आणि तिकडे जेवायला काय चांगलं नव्हतं जास्त, म्हणून टेस्ट नव्हती तेवढी, म्हणून आता इकडे हॉटेलमध्ये आलेलो आहे.
म्हणून आता हॉटेलमध्ये आलो.
आता जरा इथं जेवतो, आता थोडं इथे जेवतो आणि जातो परत पोहायला.
जा जा पोहायला तुम्हाला.
ओ मा मा पोहायला जा.
अजून एक सांग ना.
आणि आता पोहून वगैरे झालेला आहे, जास्त काय दाखवलं नाही. दुपारी जेवलो वगैरे. इकडे समीर साहेब दुपारी जेवलो वगैरे. असा बी एक आहे. ए थांब ना, थांब थांब नाही, असंच बसायचा का? आणि इधर बैठू ना मैं, थांब जरा. आता बघूया या काय प्रकारे हा फिरेल. आता गोल गोल जाऊया, फिरूया. आणि राईड चालू झालेली आहे. चांगल्या बोले, चांगल्या बोले. कोण? ए!
ए! ई बाबा ए! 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 ए, सुगडीत पुंगळी, सुगडीत पुंगळी, ए! ए! सुगडीत पुंगळी ए! आणि मात्र आता आम्ही चाललेलो आहोत अलिबा आणि मात्र आता आम्ही चाललेलो आहोत लंडनला, तिथून जाऊन फ्रान्सला, तिथून बघूया कुठेतरी जाऊया. बघू शकता. ए! चांगल्या बोले, चांगल्या बोले, चांगल्या बोले, बुवा बोले.